गेल्या कित्येक दिवसांपासून सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीचे वावटळ 23 नोव्हेंबरला शांत झाले आणि महायुतीचा विजयाचे नारळ फुटले. पण हा विजय नेमका कशामुळे? अर्थात योजना तर होत्याच, पण तेवढंच एक कारण का? तर नाही. इथे महाविकास आघाडीचा गेम केलाय तो एका महत्वाच्या फॅक्टरने. पण कोणता आहे तो एक्स फॅक्टर? विधानसभेत महायुती जिंकलीच, पण सर्वाधिक जागा जिंकून मोठा भाऊ बनला तो भाजप. आता तुम्ही म्हणाल की 19 तारखेपर्यंत महायुतीच्या विरोधात असणारं महाराष्ट्रातलं वारं अचानक महायुती आणि प्रामुख्याने भाजपाच्या बाजूने फिरलं कसं? याचंच उत्तर शोधू या प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. महायुती आणि भाजप यंदा महाराष्ट्रात एक हाती जिंकले. तगडी कॉम्पिटिशन असतानाही महाविकास आघाडीच्या भल्या भल्या पठ्ठ्यांना हरवून भाजप आणि महायुतीने महाराष्ट्रात ऐतिहासिक विजय मिळवलाय. पण यामागे कारण काय? कोण आहे या विजयाचा सूत्रधार? कुणाच्या पराभवाने महाराष्ट्रात मविआचा करेक्ट कार्यक्रम झाला? चला बघूया. महाराष्ट्राच्या विजयामागे भक्कम उभा राहिला तो संघ. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या करिश्माने महाराष्ट्रात महायुतीच्या गळ्यात विजयाची माळ पाडली आहे. लोकसभेच्या निवडणुकीत संघाने महाराष्ट्रात भाजपाची साथ सोडली होती. भाजपाच्याच एका नेत्याने संघाच्या विरोधात विधान केल्याने भाजपाला आता संघाची गरज नाही असं म्हणत महाराष्ट्रातून काढता पाय घेतला होता. पण यावेळी प्रतिष्ठेच्या लढाईत संघ महायुतीसोबत महाराष्ट्रात उतरला. यामागे तो एक मास्टर माइंड. कोणती व्यक्ती? तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे Atul limaye. आता हे Atul limaye नेमके कोण, यांची संघाशी काय संबंध, हे सविस्तर पाहूया. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संयुक्त महासचिव Atul limaye हे 54 वर्षाचे आहेत. ते या विजयाचे सूत्रधार मानण्यात येत आहेत. त्यांच्या कुशल रणनीतीमुळे भाजपाचे ऐतिहासिक विजय मिळवण्याचा दावा करण्यात येतोय. लिमये हे नाशिक येथील रहिवासी आहेत. गेल्या 30 वर्षापासून ते एका आंतरराष्ट्रीय कंपनीत काम करत होते. त्यांनी एक नोकरी सोडली आणि पूर्ण वेळ ते संघाचे प्रचारक म्हणून काम करू लागले. त्यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली संघाने विधानसभा निवडणुकीचे सूक्ष्म नियोजन केले आणि भाजपाला विजय सोपा झाला. Atul limaye हे एका मोठ्या गटाचे नेतृत्व करतात. या गटात तरुण तरुणींचा मोठा भरणा असल्याचं समोर येत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक घटकांचे संशोधन, समस्या आणि उपाय यावर भर देण्यात येतोय. यामधून थिंक टँक तयार करण्यात येतोय. मुस्लिम आणि ख्रिश्चन समाजाचे प्रश्न, अडचणी आणि उपाय यावर सुद्धा हा घटक काम करतोय. या दोन्ही समाजासाठी काय सरकारी धोरण असावे यावर सुद्धा लिमये यांच्या गटाने काम केलंय. 2017 मधील मराठा आंदोलन आणि 2018 मधील अर्बन नक्सल यासारख्या सामाजिक मुद्द्यांना हाताळण्यासाठी लिमये यांनी राज्य सरकारला महत्वाचे इनपुट दिल्याचं समोर येत आहे. आता त्यांचा हा संघाचा प्रवास नेमका कसा ते पाहू. Atul limaye हे सुरुवातीला पश्चिम महाराष्ट्र, रायगड आणि कोकणात काम करत होते. त्यानंतर त्यांच्या खांद्यावर देवगिरी प्रांतापर्यंत मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी देण्यात आली. हे संघ प्रांत प्रचारक होते. यावेळी त्यांनी ग्रामीण अर्थव्यवस्था आणि सामाजिक राजकीय घडामोडींची जवळून अभ्यास केला, त्यांचे परिणाम समजून घेतले. पुढे 2014 मध्ये भाजपाच्या काळात त्यांच्यावर पश्चिम महाराष्ट्रासह गुजरात आणि गोवा यांची व्यापक जबाबदारी देण्यात आली होती. या काळात त्यांनी राजकीय उतरंड, भाजप नेतृत्व, विरोधकांच्या कमकुवत बाजू यांचा अभ्यास केला. लिमये संपूर्ण महाराष्ट्रात विशेषतः शहरी आणि निमशहरी भागात हिंदुत्व विचारसरणीचा प्रचार करण्यासाठी आणि भाजपाच्या मोहिमांना पाठिंबा मिळवून देण्यासाठी संघ स्वयंसेवकांशी समन्वय साधण्यात सखोलपणे गुंतलेले आहेत. वैचारिक शिक्षण आणि राजकीय एकत्रीकरणासाठी तळागाळातील केंद्र म्हणून काम करण्यासाठी RSS शाखांना बळ देण्याचा त्यांचा प्रहार आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर लिमये यांनी महाराष्ट्रात RSS Bhajap संबंध सुधारण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्या हस्तक्षेपांमध्ये भाजपाच्या मतदारांपर्यंत पोहोचण्यातील तफावत दूर करण्यासाठी धोरणात्मक नियोजन आणि पक्षाच्या निवडणूक रणनीतीमध्ये RSS network समकालीन करणे यांचा समावेश होता. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत Atul limaye यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने महायुती आघाडीला तळागाळात एकत्रीकरण, वैचारिक संरेखन आणि धोरणात्मक पोहोचण्याच्या प्रयत्नांच्या संयोजनाबद्दल पाठिंबा देत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. RSS ने संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या व्यापक नेटवर्कचा लाभ घेतला. मतदारांशी थेट संपर्क करण्यासाठी स्थानिक गटांद्वारे 50,000हून अधिक लहान सभा आयोजित केल्या. या सभांनी हिंदुत्व आणि सामाजिक ऐक्यावर भर दिला, ज्याचा उद्देश हिंदू मतदारांमध्ये जातीय फूट पाडणे, समर्थन एकत्रित करण्यासाठी महत्त्वपूर्ण धोरण आहे. RSS ने स्पेशल 65 मोहीम सुरू केली. सजग रहोच्या बॅनर खाली हिंदू एकतेचा संदेश देण्यासाठी 65हून अधिक संलग्न संघटनांना सहभागी करून घेतले. या उपक्रमाने जाती आधारित विभाजनांना लक्ष्य केले आणि सांस्कृतिक आणि राष्ट्रीय एकात्मतेच्या थीमला बळकटी दिली. पक्षाचे हिंदुत्व फोकस कायम ठेवताना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी गटासह RSS आणि भाजपाच्या मित्रपक्षांनी मोदी सरकारच्या अंतर्गत विकासात्मक यश आणि पायाभूत सुविधा प्रकल्पांवर प्रकाश टाकला. सांस्कृतिक मूल्य आणि प्रशासनावर हा दुहेरी भर याद्वारे एक व्यापक मतदार आधार आकर्षित करण्याचा उद्देश होता. RSS आणि भाजपने पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वातून आणि एक है तो सुरक्षित है सारख्या घोषणांमधून संदेशांद्वारे त्यांचे प्रयत्न वाढवले. हा संदेश शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही मतदारांना आकर्षित करण्यासाठी आणि विरोधकांच्या कथनांचा प्रतिकार करता येईल असा डिझाईन करण्यात आला होता. RSS चे सूक्ष्म आधार, एकतेवर लक्ष केंद्रित करणे आणि महायुतीच्या व्यापक राजकीय आणि विकासात्मक उद्दिष्टांची कॉर्डिनेशन याने युतीच्या निवडणुकीत जोरदार कामगिरी करतात महत्त्वपूर्ण योगदान दिले. यामुळेच योजना जरी असल्या तरीही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भूमिकेमुळे महायुतीने महाराष्ट्रात चांगलीच बाजी मारली आहे. आता यामुळे महाराष्ट्रात यावेळी महायुती कशी टर्न निभावतीये हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं महायुतीच्या विजयाचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका तुम्ही मान्य करता का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.